नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
फुलेनगर परिसरात अचानक तीनशे पोलिसांचे Combing operation, ऐंशी गुन्हेगारांची झाडाझडती. दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आठ ते अकरा वाजेच्या दरम्यान पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीत फुलेनगर भागात अचानक तीनशे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी मिळून Combing operation राबवले. या कारवाईमध्ये परिमंडळ एक मधील सर्व पोलीस स्टेशन व गुन्हे शाखेचे अधिकारी व अंमलदार सहभागी झाले होते. Combing operation दरम्यान रेकॉर्डवरील ऐंशी गुन्हेगार चेक करून बेचाळीस गुन्हेगारांना चौकशीसाठी ताब्यात घेऊन फुलेनगर पोलीस चौकी येथे आणण्यात आलं होतं. तसेच सर्व गुन्हेगारांची घर झडती घेण्यात आली. अचानकपणे केलेल्या या कारवाईमुळे फुलेनगर परिसरात सर्वत्र पोलीसच पोलीस दिसत होते. Nashik पोलिसांच्या या Combing ऑपरेशनमुळे गुन्हेगारांवर वचक निर्माण होऊन गुन्हेगारांवर पोलिसांची दहशत निर्माण होणार असल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती पद्मजा बडे, पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे, म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण, सरकारवाडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान चव्हाण, आडगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल बोंडे, सरकारवाडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गौतम सुरवाडे, गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक भोये, गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर अशांनी केली आहे. तसेच सदर कारवाईकरिता पंचवटी, भद्रकाली, सरकारवाडा, उपनगर, इंदिरानगर, म्हसरूळ, मुंबई नाका, सातपूर, गंगापूर रोड, अंबड, देवळाली कॅम्प, Nashik रोड येथील स्टेशन आणि गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक दोन कडील असे एकूण सहा पोलीस निरीक्षक, चौदा सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक व तीनशे अंमलदार यांनी पार पाडल्या. अशा प्रकारची कारवाई यापुढे सातत्याने अचानकपणे राबवण्यात येणार असल्याचे पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी सांगितले. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.
आज Nashikच्या पंचवटी पोलीस ठाणे हद्दीमधील फुलेनगर येथे अचानकपणे Combing operation राबवण्यात आलं. या एरियामधील सर्व गुन्हेगारांना यावेळेस टार्गेट करण्यात आलं. या परिसरामधील राहणारे सुमारे ऐंशी गुन्हेगारांच्या घरझडत्या घेण्यात आल्या, सर्व त्यांच्या घरी जाण्यात आलं आणि या ठिकाणी आढळून आले सापडलेले एकूण बेचाळीस गुन्हेगारांना या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलं. सर्व ताब्यात घेण्यात आलेल्या बेचाळीस गुन्हेगारांना फुलेनगर पोलीस चौकी येथे आणण्यात आलं आणि त्यांची झाडाझडती घेण्यात आली. त्याचबरोबर त्यांचं समुपदेशन देखील करण्यात आलं. या संपूर्ण कारवाईमध्ये परिमंडळ एक मधील सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक, त्यांचे सर्व डीबी स्टाफ, त्याचबरोबर क्राईम ब्रँचचे सर्व अधिकारी व अंमलदार हजर होते आणि बेचाळीस गुन्हेगारांना ताब्यात घेऊन त्यांची खडतरपणे चौकशी करण्यात आलेली आहे आणि याच आली आहे राबविण्यात येईल. आणि तडीपार जे गेलेले आहेत ते शहरामध्ये येऊ नयेत, त्यांच्या एरियामध्ये येऊ नये, त्यासाठी त्यांची अचानक झडती घेण्यात आली, त्यांची अचानक घरं तपासण्यात आले. यानुसार या एरियामधील ऐंशी पेक्षा जास्त गुन्हेगारांची घरं तपासण्यात आले. यामध्ये बरेचशा देखील तडीपार गुन्हेगारांची घरं तपासण्यात आले, परंतु यामध्ये जे आज आढळून आलं त्यामुळे तडीपार कुणीही या ठिकाणी हजर नव्हतं. याच प्रकारे असंच अचानकपणे मोठ्या प्रमाणात इथून पुढे देखील Combing operation राबवण्यात येईल. आजच्या ऑपरेशनमध्ये तीनशे पेक्षा जास्त अधिकारी व अंमलदार सहभागी झाले होते.